हॅलो.
पावसे साहेब नमस्कार.
हां, नमस्कार साहेब, शुभ दीपावली.
अरे त्या शुभ दीपावली. त्या SMC कन्स्ट्रक्शनचं तुमचं दापोली काय भरणा हे 100 कोटीचं काम आहे ना?
हां हां हां. हो साहेब, हो, 90 कोटीचं आहे.
90 कोटीचं. त्यात काय कंडिशन आहे?
मग कंडिशन म्हणजे आता रस्त्याचं जर दुरुस्तीचं म्हणलं तर त्याची जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरची आहे, खड्डे भरणे वगैरे पूर्ण मेंटेन ठेवणे येतो वाहतुकीत सगळं.
हां. आणि हे खेडच्या लोकांना जे काही डस्ट उडते त्यावर पाणी मारायचं काम कोणाचं आहे?
आणि का हो हो, तेच आहे ते. आपण त्याला अगदी मागच्या आठवड्यापासून कंटिन्यू.
नाही मग तो काय एवढा हे आहे काय, कोणाचं नातेवाईक आहे काय?
आज पण सकाळी आज पण साहेब सकाळी त्याला मी हे केलं आहे, फोन केला, म्हणजे रोज फोन असतो. आज पण सकाळी दोनदा त्याला मेसेज केला.
नाही फोन करतो म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे कामाला आहे काय?
हां. नाही नाही साहेब, कसं पाणी.
नाही BNC office तुमचं, त्यांच्याकडे काय नोकरीला आहे काय?
हां हां. नाही नाही, तसं नाही साहेब.
सांगितलं म्हणजे काय?
आम्ही त्यांना रोज सांगतो म्हणजे पाणी.
अहो खेडच्या लोकांना धूळ डस्ट लोकांच्या दुकानात जाते, घशात जाते, नाकात जाते, लोकांना अस्थमाचे त्रास व्हायला लागले, लोकांनी दुकानं बंद करायची वेळ आली.
हो हो. बरोबर.
तुम्हाला एवढं तर काय कळत नाही का BNCला?
नाही नाही साहेब, आमचा आहे पाठपुरावा त्यांचा.
त्या जटाळ मॅडमना सांगा, हा स्वतः फक्त कामं घ्यायची, त्या ह्याची रेल्वे याची कॉन्ट्रॅक्ट घ्यायची नवऱ्याला सांगून, हा, आणि लोकांचे कामाकडे लक्ष नाही का जिथं आवश्यक आहे तिथे.
हां. बरोबर. नाही बरोबर सर, त्रास होतोय, 100% त्रास होतोय.
हा, शहरामधल्या लोकांना त्रास होतोय. आज उद्या सुटी आहे, लक्षात ठेवा. परवा तुम्हाला मी ऑफिसला बसू देणार नाही, लक्षात घ्या.
हो साहेब.
टेंडर कंडिशन आहे, रोज पाणी मारायच्या कामावरती सर्व्हिस रस्ते तयार करायचे आहेत, योग्य रुंदीचे रस्ते करायचे आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही.
हां, मारायचं आहे. हो हो. बरोबर. हो हो साहेब, बरोबर.
तुम्हाला वाटतं काय डोळे मिटून मांजर दूध पिते, तसं नाही, दुनियेचं लक्ष तुमच्यावरती आहे.
नाही नाही नाही. नाही नाही, तसं नाही.
तुम्ही असं जर कॉन्ट्रॅक्टरला फेवर कराल, गाड भारतीय जनता पार्टी, हे लक्षात घ्या.
नाही नाही साहेब, फेवर नाही नाही.
तुमची तक्रार मी रवींद्र भाऊ चव्हाण यांच्याकडनं करणार आहे, लक्षात घ्या.
हो हो. हो. नाही साहेब, कसं आहे, आम्हाला पण खूप त्रास.
तुम्हाला सोडत नाही मी.
साहेब, आम्ही त्यांना कुठलाही हे नाही करत पाठपुरावा वगैरे त्याचा किंवा पाठीशी.
आम्ही तुम्हाला तुम्ही त्यांच्याकडे नोकरीला नाही, कामाला नाही, तुम्ही अधिकारी आहे.
नाही नाही, 100% 100% साहेब, अधिकारी आहे.
हा, मला काम दिसलं पाहिजे, रोज पाणी मारलं पाहिजे.
हो हो. आणि आम्ही एक आठवडाभर आम्ही ते पाठी त्याचे आहेच, म्हणजे असं नाही म्हणत की ते.
हा, जर खेडवासीला त्रास झाला तुम्हाला सोडत नाही, लक्षात घ्या.
हो हो साहेब, बरोबर.
दिवाळी होऊन दे, नाही तुमच्या ऑफिसला बॉम्ब लावले ना, ॲटम बॉम्ब, तर लक्षात ठेवा.
बरोबर.
हा, मला उद्यापासून पाणी मारताना दिसायला पाहिजे, नाहीतर त्या कॉन्ट्रॅक्टला काम करू देणार नाही आम्ही.
हो हो साहेब, नक्की. Okay okay sir, सांगतो.
समजलं? हे सिरियसली घ्या.
हो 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 हो.
हा.
सिरियसली सांगतो. Okay okay.